तर बघा कसा कूट झाला एकदम मस्त असा खरपूस शेंगदाण्याचा कूट असा लाल लाल कलरचा होतो बरं का, मस्त असा तांबूस. खिचडी पण तशीच होईल आता मस्त. आता या मिरच्या आहे ना झिरक्यासाठी काढल्या मी, कोथिंबीर आहे. हे बघा मस्त झिरकं. आणि आम्ही झिरक्याला आहे ना असं उपवासाच्या याच्यामध्ये झिरक्यामध्ये ना साखर टाकतो बरं का. तर एवढ्या झिरक्यात मी ना पोहे खायचे दोन चमचे साखर टाकली आणि मस्त अशी कोथिंबीर. बघा किती छान झालं आहे झिरकं. तर हे बघा मंडळी, मस्त अशी साबुदाणा पापड येते डी मार्टमधूनच आणले बरं का. उपवासाचे साबुदाणा पापड. यावर्षी काय उन्हाळ्यात पाऊस आल्यामुळे माझ्याकडनं काहीच फराळाचं झालं नाही. आम्ही फक्त वडे केलेले, दुसरं काहीच झालं नाही, कारण मी यात्रेला गेले होते नर्मदा फेरीला. तर बघू आपण हे पापड कसे म्हणजे असे तळल्यानंतर कसे होतात बघू हं. तर हे बघा एक पापडी टाकली आहे मी. बघा किती मोठी झाली आणि किती छान झाली बघा. आणि हे बघा एक तळली आधी, किती मोठी होती बघा. आणि एकदम साबुदाणा दिसतोय त्याच्यामध्ये. तर मस्त अशी खिचडी साधी. आता बटाटे, हिरवी मिरची मस्त तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे बटाटे, म्हणजे परतून घ्यायचे आपल्या मराठी भाषेत म्हणजे. तर बटाटे शिजले आता. मग आता शेंगदाण्याचं कूट घालते. आता थोडा कमी टाकला मी याच्यामध्ये. अशी मस्त अशी बटाट्याची चटणी झाल्यासारखं वाटतं बघा, मस्त उपवासाची चटणी, खूप छान. आणि बघा साबुदाण्यावर पण थोडासा कूट टाकलेला आहे म्हणून थोडा कमी टाकला. आणि शेंदा नमक, शेंदा मीठ टाकलं आहे. उपवासाला शेंदा नमक वापरतो आम्ही. तर हे बघा मस्त अशी कोथिंबीर. तर हे बघा देवाला नैवेद्य झाली आहे खिचडी तयार. या मस्त सर्वांनी खिचडी खायला. बघा किती एक एक दाणा मोकळा झाला आहे साबुदाणा. आणि जर ही रेसिपी आवडली तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा माझ्या चॅनलला. त्यांना सगळ्यांना खूप भुका लागल्या आहे. हां दे त्यांना मस्त.
झालं तुझं आलं.
पप्पांना करेल. ऋतू थांब, ऋतू.
बावडा थांबा.
भूक लागली बघा कशी लागली खायला लगेच पटापटा. चकुल उघडच आहे अर्ध, म्हणजे वर शर्ट नाही घाललं म्हणून त्याला दाखवत नाही मी.